अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या मागं बघतात तुम्ही, जे दिसतंय ते ट्रॅम्पोलिंग आहे. म्हणजे याच्यावर लहान मुलं उड्या मारतात थोडक्यात. आता यशला आम्ही ह्याच्यात बसवणार आहे. बघू यशची कशी गंमत होते. तर आत्तापर्यंत कधीच बसला नाही, पहिल्यांदाच बसवणार आहे. बघू यशची गंमत काय होते. येते का? बसायचं का तुला? बसायचं म्हणतोय. चाल.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love.
अरे सोड ना. अरे बाबा.
ये हा, इथं ये. ये इकडं साईडने, पाय पुढे सोड. नाही येत. <laughs> मित्रांनो, ते येण्या उलट मला जोर बोलावतो. यश ये. यश वरती खेळत बसला, खाली चैनाकडे. ये ये म्हणलं तरी ये नाहीकडे. त्याला तिथंच मजा वाटते खेळाय. ऐ पडलं. इकडे खाली आल्यावर सांगतो तुला. टॉम अँड जेरी मधला आहे टॉम. टॉम आहे, मिकी माऊस आहे, मिकी माऊस. ये चल खाली. शनिवार रविवार असेल चांगली गर्दी का हो? ते पोराला बघून पोरं येतात. एक खेळत असला की अजून येणार, पण ये आमच्याकडे याय नाहीत खाली. ये ये ये. जवळपास 4-5 मिनिटं झाला असेल, गडी बरंच बसलाय. यश यश, मी कुठे आहे? यश, इकडे वर बघ, वर. <laughs> मित्रांनो, लहान मुलांना मजा वाटते अशात खेळायला. बघा यश कसं उड्या मारतो. यश पहिल्यांदाच बसल्यामुळे त्याला भारी वाटते. ते बसरायला बी नको म्हणत होता, नसता वरच्या वर खेळतो एकटाच. चल ये खाली.
धर कॅमेरा.
इथून ये, इथून ये.
हट्टीगडी.
आम्ही जाऊ का मग?
यश काय खाली आहे ना. शेवटी मीच ठरवलं आता मी वरती जायचो. त्या भैयाला विचारलं, तो नको नको म्हणत होता, तरी म्हटलं येतो जाऊन, हळूहळू जातो आणि निघलो वर. मागो.
हळू हळूच.
चल खाली, खाली चल, चल की चल. इथनं बसायचं, खाली जायचं.
हळू हळू, हळूच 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 हळूच.
अजून नको, बस. यश, तू एवढं खेळून आला, खाली का येत नव्हता? मजा येत होती का तुला? किती मजा येत होती? खूप. मला यायला लागला का तुला आणायला? अजून बसायचं होय. <laughs> त्याला आवडलंय, खालीच यायला नको म्हणत होता, घसरगुंडी न घसरायला. त्याला मी दोन वेळा जाऊन खाली ढकलला, त्यावेळेस आला. वरती जाऊन वरती खेळत बसला. ट्रॅम्पोलिन काय म्हणते त्याला? चला, बाय बाय.